पुणे लोणावळा लोकलमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून तिकीट तपासनीस गायब असल्यानं फुकट प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. पुणे विभागातून सुटणाऱ्या रेल्वेच्या गाड्यांची संख्या मागील काही वर्षांमध्ये प्रचंड प्रमाणात वाढली आहे. गाड्या वाढल्या असतानाच व्यवस्थेवरही मोठा ताण निर्माण झालाय. वाढत्या गाड्यांच्या प्रमाणात मनुष्यबळ मात्र पुरेसे नसल्याचे कारण देण्यात येत आहे. पुणे विभागात असणाऱ्या तिकीट तपासनीस प्रामुख्याने लांब पल्ल्याच्या गाड्यांमध्ये त्याचप्रमाणे मुख्य स्थानकात थांबवण्याला प्राधान्य देण्यात येतं. गाड्या वाढल्यानं लांब पल्ल्याच्या त्याचप्रमाणे मुंबईकडे जाणाऱ्या गाड्यांमध्येही तिकीट तपासनीस अपुरे पडत आहेत. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून पुणे लोणावळा लोकलमध्ये तिकीट तपासनीस फिरकत नसल्याचं चित्र आहे. परंतु आता लोकलमध्ये तिकीट तपासनीस येतच नसल्याचा प्रवाशांचा अनुभव आहे. आता नव्या योजनेनुसार प्रवासात कोणत्याही स्थानकावर Local थांबवून प्रत्येक प्रवाशाच्या तिकिटाची तपासणी करण्यात येणार आहे.